नमस्कार शेठ.
नमस्कार.
किती वासरं आहे टोटल?
आता 9.
9 वासरं आहे का? किती महिन्याचा हा वासरू?
येईल तरी 6-7 महिने.
6-7 महिन्याचा आहे. काय किंमत वगैरे काय लावली याची?
त्याची किंमत सांगायला आपण सांगतो 31,000, पण वासरू लय करंट आहे.
31,000. करंट वासरू आहे. लई चपळपणा आहे अंगी वासराच्या. एकच नंबर वासरू आहे. 6-7 महिन्याचं वासरू म्हणताय ते.
एकच नंबर करंट आहे.
हो हो हो. अरे अरे अरे, सुटला सुटला सुटला.
चीज एक
व्यवहारात काय होईल याचं फायनल?
करून टाकू आल्यावर आपण ठेवत नाही.
समोर गिऱ्हाईक आल्यावर होईल का व्यवहारात?
हां ना बांधित
शर्यतीसाठी तयार करायला एक नंबर राहील वासरू.
एक नंबर म्हणजे एकच नंबर राहील डायरेक्ट.
असं
हा,
आहे का?
हे मद्रासी प्युअर.
प्युअर मद्रासी.
प्युअर मद्रास
याला अजिबात कामळ नाही हा. कामळ एकदम कमी वासरात. हा, प्युअर म्हैसूर आहे का हे? होय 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 होय. एकच नंबर शिक.
आखरीच राहते वासराची.
आकडी खाली ठेवत नाही वासरू. एकदम चपळपणा आहे अंगी वासराच्या.
रमत तेवढे.
डोळे पा वासराचे आणि सुंदर बी तेवढंच आहे वासरू. पा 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 वासरू. हो, याची किंमत काय?
हे सांगायला 41.
41. व्यवहारात
व्यवहारात कमी जास्त डायरेक्ट लगेच होऊन जाईल.
कमी जास्त म्हणजे तरी पण
देऊन लागू. यूट्यूबच्या मार्ग आला तर 35ला देऊन लागू.
असं आहे. सगळे वासरं एकच नंबर क्वालिटीचे, शर्यतीसाठी तयार करायला एक नंबर राहतील बा वासरू. हे वासरू लय आवडलं मला. डोळे पा वासराचे, अजिबात कामळ नाही वासराला.
एक बचडा होता ना बाबा.
याची काय किंमत आहे?
याची सांगायला 45, पण वासरू म्हणजे वास करून टाकू.
45,000. व्यवहारात 100% कमी असतो होईल ना? टॉप क्वालिटीचे वासरं आहे सर्व.
ते एक सफेद मध्ये आता
हो हो हो, पाडन पाडन माणसं.
आपण आदातच आहे का?
आता तर एकदम टॉप क्वालिटीचा आहे.
हो हो,
वासरू नात नाही अजून.
असं आहे.
आहे तुम्ही तरी एक वर्ष राहतं,
किती महिन्याचा असेल तरी पण? वर्षभराचा.
पण करंट नाही वासरू.
सुटानं वासरू पॅक धर है.
मोर आहे नुसता मोर कोण
हां हां, उभं राहायची स्टाईल बी एक नंबर आहे वासराची.
बाकीचे तिकडे
बाकीचे तिकडेच घेतात.
त्या बालाला कटतं, बाकीचे तिकडे.
नाही नाही, कट नको तिकडेच.
चालू आहे. याची किंमत नाही सांगितली.
एक ते चिमटा,
काय किंमत याची?
त्याची 55,000.
55.
ते एक चिमटा आहे त्या बालानं.
कुठं आहे? तिकडं आहे का पुढं?
हे काय ते बाकीचे तिकडे.
कंडा तेल तर सोड.
हा,
म्हैसूर आधार पिक्चर आहे पुरी.
इकडेच घ्या ना, इकडं मोकळे.
असं रे मला.
थोडं पुढं. ओ हो, माणसं पाडा ना तिकडं. हा, इकडं पण आहे का वासरं? सर्व माल एक नंबर क्वालिटीचा आहे. एकच नंबर वासर आहे.
गावरान
असं आहे का? तर हे सर्व फुलकरणचे म्हणे, यांना सोडलं तर सापडणार नाही सुटले तर.
टॉप क्वालिटीची.
हा हा, वासरू लय देखणी.
कोसा खिलार म्हणता याला, कोसा खिलार, कोसा खिलार,
कोसा आहे का? पाय रे वा. ओ हो, वा वा. हा, एकच नंबर वासरू आहे.
कोसा खिलार म्हणता यांना, कोसा खिलार. का पायात कान पोझिशन ओम भवरा
कांदा मिंदा कुठंच बट्टा नाही ते वर.
दिसायला बी लय ॲक्टिव्ह वासरू. याची काय किंमत आहे हो?
55.
55. हा, म्हणजे क्वालिटी तर किंमत राहणार आहे. वस्तू बी एक एक नंबर आहे.
क्वालिटी म्हणजे वासरू.
हां,
ठीक आहे एकदम.
हो,
कांदा मिंदा मान पोझिशन एकच डायरेक्ट नंबर.
एक नंबर वस्तू आहे. याची किंमत काय सांगितली?
हे 55.
55,000. व्यवहार होईल कमी जास्त आहे ना?
व्यवहारात 45लाच.
असं आहे का? समोर गिरेक आल्यावर होईल व्यवहारात कमी जास्त.
त्याची पोझिशन बाबा वरेची बांधा मिंदा करंट सवड शेपा वासराची शेप.
हा, शेप बी एकदम लांब आहे, एकदम छोटीशी शेप आहे. लांबलचक वासरू आहे. आकडी नाही ठेवत खाली वासरू.
ट्रेन सोडा.
हे बी वासरू तसंच
हां,
कसं केलं रे कसं करंट
याला लई करंट बा. कोसा खिलार म्हणता याला, कोसा. हो हो,
प्युअर करंटचे वासरू
पा वासराचा करंट पा मित्रांनो, एकच नंबर आहे.
मागं पुढं सारखा.
शर्यतीसाठी तयार करायला एकच नंबर वासरू आहे.
कोसा खिलारी
शरीराचं ना पा वासराची.
बंदुकी बी तशी वासराची
हा, हे कोसा खिलार म्हणता याला. किती महिन्याचा असेल साधारणतः?
एखादी वर्षात
एखादी वर्षाच्या आसपास.
शेने वासरा मागे बी आहे
तरी पण गाडीत न उतरलेले तरी पण वासरांचा करंट पहा तुम्ही. अजून आराम करतील तर काय करतील वासरं, याचा अंदाज नाही याचा.
ते बी वासरू तिकडे कोसा खिलारी
हो,
ये भी आधा तो
या वासराची नजर लय टाईट आहे.
सर्वे आदात आहे,
सर्व आदात आहे का वासरं?
हा
सर्वे आदात.
हा जाऊ द्या ना.
ठेव शेडे खाली.
सफेद थोडा शेपला कुठं काही पट्टा नाही.
नाही ना? हा बी वर्षाचा असा वासरू.
सफेद बी
एक बी वासरू असं थंड नाही, सर्व चपळपणावर आहे वासरू.
सर्जा येतो गोट करा.
हा गोटचा सर्जा कार्बन कॉपी.
हा करंट कसं आहे धर
सेम कॉपी, काही बदल नाही त्याची. मागं शेप कंडिशन ते डायरेक्ट वाहन आणि डायरेक्ट
जरासं इकडे इकडे पै पै
हा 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 पा वासरू, पा करंट पा वासराचा.
चीज आहे चीज.
हा बी वासरू लय ॲक्टिव्ह,
सर्व क्वालिटीचे टॉप.
टॉप क्वालिटीचा माल आहे. याची काय किंमत?
त्याची 55,000.
55,000. व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हात पाय वासरांची
हा आदातच आहे ना.
क्वालिटी शेप मी.
बघा वास. हो, आत्तापर्यंत आपल्याजवळ कोणता कोणता वासरू हायगेस्ट क्वालिटी तुमच्याकडून इकल्यानंतर म्हणजे हाय क्वालिटीला इकवलेला आहे वासरू, समोरच्याकडे शर्यतीला तयार करून तिने इकलेला आहे भाऊ, असं कोणतं वासरू आहे एक थोडक्यात?
एक जलवा म्हणून होतं, आपण छोटूपालांना दिलं होतं 1 लाख 1 लाख.
हां हां 1 लाख 1 लाख 4.5 लाख रुपयाला त्यांनी इकलेला आहे.
त्यांनी 4.5ला ऐकलंय मुंबईमध्ये. मुंबईमध्ये पळत आहे ते.
असं आहे का?
आणि असे बहुतेक चाळीसगाव जिल्ह्यात आपल्यापासलेच वासरं पळत आहे बाकीचे.
म्हणजे हां हां म्हणजे साधारणतः एक
मोजून सण म्हणजे दंगलीतमध्ये प्रत्येक दंगलमध्ये 15-20 वासरं आपलेच राहतात
15-20 वासरं प्रत्येक दंगलीमध्ये, म्हणजे एक नंबर क्वालिटी आणि शर्यतीसाठी तयार करायला वासरं.
प्रत्येक दंगलीमध्ये. काय मानणार आहे म्हणजे आपण त्याच्यातले, त्याच्यामुळे पाहून देखूनच आणतो.
हां, शर्यतीसाठी तयार करायला तुम्हाला वासरं लागत असतील तर समाधान भाऊ यांच्याकडून खरेदी करा. वासरं एकशे एक नमुने सर्व क्वालिटीचे. असं म्हणतात का म्हैसूरच पळतो बुवा, असं काही नाही आहे. एक खिलार पण एवढे चपळपणावर आहे.
कोसा किलर आहे, कोसा किलर ओरिजिनल, हाता पायात मजबूत वासर
कोसा खिलार आहे, सर्व कोसा खिलार आहे. हां, सर्व वासर क्वालिटीचे, सर्व आदत आहे.
आणि आधात आहे पुरे.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा भाऊ.
तो एक वासर घेऊन ये. लावतो सर.
आहे का? म्हैसूर आहे का? हा दोन दात असन.
आडा काढून घेतो, आडा काढून घेतो.
मोठ्या वासराला फाळक्यावर अन्न पडतं, तिच्यामुळे जाम झालेलं आहे वासरू, बरोबर ना?
हम्म.
आणि आराम केल्यावर हे बी वासरू आकडीच टाकणार आहे.
म्हैसूर, प्युअर म्हैसूर. क्वालिटी पाहिजे, क्वालिटी.
ही जात लई वेगळी, जातच वेगळी.
हां, प्युअर म्हैसूर आहे ना.
हा.
एकच नंबर वासरू आहे. सर्व माल क्वालिटीचं पाहायला भेटणार तुम्हाला या दावणीवर. ह्याच्यातनं तुम्हाला जो पण वासरू आवडलेला असेल मित्रांनो, त्याचा स्क्रीनशॉट मारून भाऊच्या नंबरवर पाठवा आणि मगच कॉल करा. म्हणजे तुम्हाला आवडला असेल जो पण वासरू, त्यांचा नंबर दिलेला आहे खाली. एकदा तुमचा नंबर सांगून द्या भाऊ.
माझं नाव समाधान साहेबराव चौधरी. मोबाईल नंबर 7972909217.
हे सर्व वासरं पाहिले तुम्ही, याच्यातून तुम्हाला जो काही वासरू आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि यांच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. मग यांना कॉल करा खरेदी करायचं असेल तर. सर्व वासरं तुम्ही पाहिले, 101 नमुने वासरं आहे आणि पाहायला बी एकदम सुंदर वासरं आहे. धन्यवाद मित्रांनो.